लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंदी ही बंगल्यामध्ये काम करत असते. तर आता तिथे आनंदी ही घरातली कामं करत असतात, पण आता भावनाला तिथे जायचं असतं. पण आता इकडे सिक्युरिटी गार्ड हे तिला भावनाला तिथे जाऊनच देत नाही. त्यामुळे आता तिथे जाण्यासाठी अरुण हा मदत करतो आणि सिद्धू मदत करतो. तो सीडी घेऊन येतो, पण आता ती सीडी कुणीतरी घेऊन गेलेले असतं. त्याला अंदाज येतो की इथे नेमकं कुणीतरी आलं होतं आणि त्या सिक्युरिटी गार्डनेच काहीतरी उद्योग केले आहे. पण इकडे आता सरोजने आनंदी आणि भावनाला एकत्र पकडलेलं असतं. इकडे मात्र आता जानूचा वाढदिवस असतो. जानू आता नकळत जयंत समोर बोलून जाते की बड्डेच्या दिवशी माझ्यासाठी काय काय करायला हवं. जयंत आता तिला बाहेर घेऊन जातो, पण आता इकडे बाहेर घेऊन जातो, पण आता ओळख नसतानाही एवढं. आणि आता जयंत तिला प्रायव्हेट जेटमध्ये बसवतो, पण आता आपणही त्यामध्ये बसलो आहे, आता तिला चक्करच येते. नंतर तो तिला एका मोठ्या बोटमध्ये घेऊन जातो आणि तिथे तिला प्रपोज करतो. तो म्हणतो, I love you Janhvi. Janu आता हे सर्व बघून त्याच्या प्रेमातच पडते, कारण आता सर्व तिच्या मनासारखंच होत असतं. तर मित्रांनो, असा काहीसा छोटासा प्रमो आपल्याला बघायला भेटणार आहे.